हाय, हॅलो, नमस्कार. तर चला, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्यामध्ये दूध आपलं फाटलेलं आहे, म्हणजे नासलेलं आहे. तर आपण नासलेल्या दुधापासून आता पनीर बनवणार आहोत. कारण हे नासलेलं दूध हे एक अर्धा लिटर आहे, हे कसं फेकून द्यायचं, तर त्यासाठी आपण खास रेसिपी. तर नासलेल्या दूधला प्रथम आपण तापवण्यासाठी घेणार आहोत. तर आता आपण ते दूध तापवून अशा प्रकारे तापवणार आहे. ते बघा तुम्ही आता की त्याच्यामध्ये एवढं म्हणजे असं घट्टपणा असं बाहेर निघलेलं नाही आणि पाणी एक साईडला झालेलं नाही. तर असं तापवायचं की पाणी एक साईडला होवं आणि त्याच्यामधील दुधामधील त्या गाठी आहेत दुधाच्या, म्हणजे ते पनीरच असतं, ते एक साईडला होवं, अशा प्रकारे तापून घ्यायचं. तर बघा, आपण आता ते अशा प्रकारे तापून घेतलेलं आहे. बघा, पाणी एक साईडला झालेलं आहे. आणि तर हे दूध आता आपण आपले उन्हाळ्यामुळं फाटलेलं आहे, तर ते दूध फाडण्यासाठी कुठल्याही लिंबाचा उपयोग नाही किंवा व्हिनेगरचा उपयोग नाही, तर केलेला नाही. तर अशा प्रकारे बघा, पाणी किती वेगळं झालेलं आहे दूध. तर एका कपड्यामध्ये आपण चाळणी ठेवावी. माझ्याकडे चाळणी नसल्यामुळे मी ताटाचा उपयोग करत आहे. त्याच्यामधील हे सगळं पनीर असं ओतून ठेवावे आणि ते ओतल्यानंतर त्याच्यामधील पाणी हे वेगळं होतं. आपण ते कपडावरती उचलून घ्यायचं आहे आणि ते पाणी, त्या पाण्याचा उपयोग आपण फेशियल किंवा कणिक मळण्यासाठी करणार आहोत. तर अशा प्रकारे हे पनीर माझं एक साईड झालं. त्याला 2 ते 3 वेळेस पाण्यानं स्वच्छ असं धुवून घ्यायचं, कारण ते नासलेलं ते त्याचा वास निघून जाईल. तर अशा प्रकारे ते स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे मी 2 ते 3 पाण्यानं. तर बघा किती व्हाईट, आणि हे दूध होतं म्हशीचं, त्यामुळे थोडंसं पनीर कमी झालेलं आहे. पॅकेटच्या दुधाचं जास्त होतं, कारण ते फुल फॅट दूध हे असतं. तर त्या अशा प्रकारे ते कपडा आपण एकवटल्यानंतर त्यामध्ये पूर्ण असं पाणी काढून घेणार आहोत. पूर्ण पाणी काढून घेतल्यामुळे आपलं पनीर सॉफ्ट असं बनतं. तर अशा प्रकारे मी हलकत गाठ बांधून घेतलेली आहे त्या कपड्याची आणि त्याच्यावर आपण एक अशा प्रकारे ओझं ठेवणार आहोत. तर बघा किती छान असं पनीर तयार झालेलं आहे. तर हे रात्रभर आता आपल्याला कसं टिकून ठेवायचं, तर आपण एका बाऊलमध्ये किंवा एका डब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ते ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर मी एका दिवस रात्रीनंतर ते पनीर पाहिलं तर ते.